नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादा पवार यांच्या हडपसर मतदारसंघातील 2 दिवसीय दौऱ्यानंतर आता माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एंट्री हडपसर मतदारसंघात होत आहे. शिवसेनेचे लोकप्रिय माजी नगरसेवक, पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे नवरात्री फेस्टिवल 2025चे आयोजन प्रभाग 41मध्ये NIBM road, Mahadevwadi या ठिकाणी केलेले आहे. या फेस्टिवलचे उद्घाटन करण्यासाठी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिक आणि मतदारांशी संवाद साधण्यासाठी एकनाथ शिंदे येत असल्याने शिवसेनेची ही महत्त्वपूर्ण खेळी मानली जात आहे. मनपा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्ष स्वतंत्र लढण्याची तयारी करतो आहे. या पार्श्वभूमीवर अजितदादांनी जनसुनावणी अभियान हडपसर मतदारसंघात राबवले, पण प्रत्यक्षात मात्र एका बाजूला प्रचंड फ्लेक्सबाजी करत इच्छुक उमेदवारांनी केलेले भयानक शक्ती प्रदर्शन आणि त्याच्या जोडीला नागरी समस्यांनी वैतागलेल्या नागरिकांचे जन आक्रोश अभियान पाहायला मिळाले. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना नाना भानगिरे यांच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपयांचा निधी पुणे शहर आणि हडपसर मतदारसंघाला दिला. त्यातून सर्वत्र मोठ्या प्रमाणावर नागरी विकास कामं सुरू झाल्याने शिवसेनेला मोठी लोकप्रियता मिळवून देण्याचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी काम केल्याने मनपा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांची सेना विरोधकांना चांगलीच टक्कर देणार असल्याचे चित्र सध्या निर्माण झाले आहे. त्यामुळे अजितदादांच्या पाठोपाठ हडपसर मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेसाहेब यांची एंट्री महत्त्वपूर्ण मानली जात आहे. rokhthok santpandhari news, Pune.